धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar. आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर आज आपण पाहणार आहोत 6 मार्च 1932 या दिवशी सोलापूर या ठिकाणी राऊंड टेबल परिषदेच्या मतदान कमिटीच्या गाडीमध्ये, स्पेशल गाडीमध्ये बाबासाहेब आंबेडकर सोलापूरला आलेले आहेत आणि त्या ठिकाणी अस्पृश्य समाजातील सर्व बांधवांना एक महत्त्वाचा संदेश बाबासाहेब आंबेडकर देतात. काय म्हणतात बघा, महार, मांग, ढोर, चांभार, भंगी वगैरे मंडळींनी आपापसात एकी केली पाहिजे आणि कोणाच्याही शिकवणीने आपसात बेकी होऊ देऊ नये. आपल्यातल्या बेकीचा फायदा वरिष्ठ म्हणविणारे लोक घेतात हे विसरू नका. हा महत्त्वाचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 1 मधील पान नंबर 289 वरती बाबासाहेबांनी दिलेला आहे. काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर? ज्या अस्पृश्यामध्ये जेवढ्या जाती आहेत, ज्यांना गावकुसाच्या बाहेर ठेवलेलं आहे, त्या सर्व जातींना संदेश देतात, तुम्ही आपापसामध्ये एकी निर्माण केली पाहिजे आणि एकी केल्याच्या नंतर यांच्यामध्ये बेकी निर्माण करणारा कोणीतरी आपला हितशत्रू आहे हे बाबासाहेबांना माहिती आहे. आणि म्हणून आपल्या समाजाला सावध करण्याच्यासाठी बाबासाहेब काय म्हणत आहेत, आणि कोणाच्याही शिकवणीने आपापसात बेकी होऊ देऊ नये. का? बेकी जर निर्माण झाली तर काय होईल, तर आपल्यातल्या बेकीचा फायदा वरिष्ठ म्हणणारे लोक घेतात, ज्यांनी आम्हाला वंचित ठेवलेलं आहे, ज्यांनी आमच्यावर अन्याय अत्याचार केलेला आहेत, ज्यांनी आम्हाला गावकुसाच्या बाहेर ठेवलेलं आहे, ते लोक आपल्या बेकीचा फायदा घेतील. आणि म्हणून तुम्ही हे विसरता कामा नये आणि म्हणून सातत्याने एकी ठेवली पाहिजे. हा संदेश उपस्थित सर्व अस्पृश्यांना बाबासाहेबांनी दिलेला आहे. नक्कीच आपण हा संदेश समजून घ्याल, वाचाल आणि लोकांना सांगण्याचं काम कराल. तेव्हा हा जर विचार आवडला असेल तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार शेअर करावा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसाल तर सबस्क्राईब करावं, लाईक करावं अशी विनंती करतो आणि आजच्यासाठी इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.